नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. त्यावेळी शेतामध्ये जे नवीन धान्य भाज्या आलेल्या असतात ते सर्व मिक्स करून जी भाजी बनवली जाते तिला भोगीची भाजी असं म्हणतात किंवा मिक्स भाजी असं सुद्धा म्हणतात. काही भागात याला खेंगाट असं सुद्धा म्हणतात. भाजी करायला अगदी साधी आणि सोपी आहे. या भाजीसोबत तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते, खायला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी अनुराधा, anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. यासाठी 5 फळभाज्या, 5 पालेभाज्या आणि 5 कडधान्याच्या म्हणजे सीड्सच्या ज्या भाज्या असतात त्या घेतल्या जातात. मी पालक, मेथी आणि कोथिंबीर घेतली आहे. तुम्हाला जर चाकवताची भाजी भेटली तर ती नक्की घ्या. तुमच्या घरी ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही इथे घेऊ शकता. भाजीचं वाटण तयार करण्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं घेतलं आहे. कांदा, खोबरं आणि तीळ मी भाजून घेतला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं घालून घेतलं. 1 चमचा भाजलेले तीळ सुद्धा यामध्ये घालून घेतले. कांदा आणि खोबरं मी तसंच गॅसवर भाजून घेतला आहे, म्हणून खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले आणि ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. कांदा आणि खोबऱ्याचा जो जास्त जळलेला भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, नाहीतर भाजीला कडवटपणा येऊ शकतो. कापलेला कांदा आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून याचं थोडं पाणी घालून छान वाटण बारीक करून घेतलं. या पद्धतीने आपल्याला छान बारीक असं याची वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून घेतलं आणि ज्या फळभाज्या आहेत त्या कट करून घेतल्या आणि धुवून घेतल्या. त्यानंतर गॅसवर एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आणि ह्या भाज्या यामध्ये घालून घेतल्या. इथे मी पालेभाज्या घातलेल्या नाहीत, फक्त ज्या फळभाज्या आणि बीन्सच्या ज्या भाज्या आहेत त्या घातल्या आहेत. आता ह्या भाज्या आपण छान या तेलावर परतून घेणार आहोत आणि झाकण ठेवून थोडा वेळ वाफवून घेणार आहोत. ह्या भाज्या वाफवताना इथे मी मीठ वगैरे काही एक घातलेलं नाही, फक्त भाज्या तेलावर छान आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. म्हणजेच आपल्या भाजीला चवसुद्धा छान येते आणि भाज्या पटकन शिजल्या जातात. आता झाकण काढून बघू की भाज्या छान परतल्यात की नाही. तर इथे आपल्या भाज्या छान परतल्या आहेत. भाज्या वाफवल्या गेल्या की नाही हे पाहण्यासाठी मी फ्लावर असा हाताने दाबून बघितला तर भाज्या इथे आपल्या छान वाफवल्या गेल्या आहेत. भाज्या साईडला काढून घेतल्या. त्यानंतर त्याच कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलं आणि तयार केलेलं वाटण या तेलामध्ये घालून घेतलं. आता हे वाटण हलकंसं 1 मिनिटभर आपण असं परतून घेऊ.
1 मिनिट वाटण छान परतलं गेलं की त्यामध्ये कट केलेला टोमॅटो आणि पालेभाज्या घालून घेऊ. म्हणजे वाटण परतत असतानाच त्यासोबत आपल्या ह्या टोमॅटो आणि पालेभाज्या छान शिजल्या जातील. भाज्या परतताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. हाय फ्लेमवर मसाला करपायची भीती वाटते, त्यामुळे भाजी कडवट होऊ शकते. आपल्याला हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपण हे वाटण आणि ह्या भाज्या छान इथे परतून घेतल्या आहेत. आता यामध्ये काही शेंगदाणे घालून घेऊ. त्याचबरोबर काही खडे मसाले घालणार आहोत. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गोडा मसाला घालून हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. मसाले तेलावर छान असे परतून घेऊ. आपले मसाले तेलावर छान असे परतल्या गेले आणि मसाल्यांनी छान असं तेल सोडलं की यामध्ये परतून घेतलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ, इथे मी 1 चमचा मीठ घालून घेतला आहे आणि आता हे या मसाल्यांमध्ये भाज्या छान अशा आपण पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. भाज्या यामध्ये छान अशा मिक्स झाल्या की यावर झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेऊ, म्हणजे आपल्या मसाल्यांचा फ्लेवर भाज्यांमध्ये छान उतरेल. एक 3 ते 4 मिनिटं मी अशीच वाफ काढून घेतली. आता भाजीवरचं झाकण काढून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता आपल्या भाजीला छान असं तेल सुटलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुन्हा अशीच थोडी वाफ काढून घेऊ शकता आणि पाणी न टाकता अशी सुद्धा ही भाजी ठेवू शकता. पण इथे मी रस्सा भाजी करणार आहे म्हणून गरम करून घेतलेलं 2 वाट्या पाणी इथे मी घालून घेतलं आहे. आता भाजी किती पातळ किंवा घट्ट ठेवायची ते तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी पुन्हा 1 वाटी पाणी घालून घेतलं आहे. भाजीमध्ये पाणी घालताना नेहमी ते गरम करूनच घालावं, कारण थंड पाणी घातलं तर भाजीची कुकिंग प्रोसेस थांबली जाते आणि भाजीला चव येत नाही. आता भाजीवर असं अर्धवट झाकण ठेवून आपण एक 7 ते 8 मिनिटं ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. 8 मिनिटं झालेत, आपली भाजी इथे शिजून तयार आहे. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडे पांढरे तीळ घालून घेऊ. इथे आपली छान अशी भोगीची भाजी बनून तयार आहे. सॉरी, इथे मी भाजीमध्ये गूळ घालायला विसरली होती. तुमच्याकडे जर ऊस असेल तर थोडा ऊस नक्की घाला. इथे मी थोडा गूळ घालून घेतला आहे आणि भाजी पुन्हा एकदा अशी मिक्स करून घेतली आहे. भाजी गरम आहे त्यामुळे गरम करायची गरज नाही. इथे आपली छान भोगीची भाजी बनून तयार आहे. आता ही गरमागरम भोगीची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करायची आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. तर तुम्हाला मी दाखवलेली आज ही भोगीची भाजीची recipe कशी वाटली, सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासह शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.